जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील गुजर भवाली गावातील ग्रामपंचायत अंतर्गत होत असलेल्या विकास कामावरुन सत्ताधारी व विरोधकातील दोन गट थेट पोलीस स्टेशनमध्ये आमने सामने आल्याचे पहावयास मिळाले. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील गुजर भवाली या गावात ग्रामपंचायत अंतर्गत सुरू असलेल्या विविध विकास कामांमध्ये भ्रष्टाचाराचा आरोप ग्रामपंचायत येथील विरोधी गटाकडून होत होता. यासाठी त्यांनी आज पंचायत समिती नंदुरबार येथील गटविकास अधिकारी यांना घेरावाचा इशारा दिला होता. मात्र गावातील सत्ताधारी गट देखील पंचायत समितीमध्ये शेकडोंच्या संख्येने दाखल होत त्यांनी गट विकास विकास अधिकाऱ्यांसमोर ठाण मांडून गावातील विकास कामात काही विरोधी गटातील सदस्यांकडून मुद्दाम आडकाठी आणली जात असल्याची लेखी तक्रार गटविकास अधिकारी यांना गुजर भवानीच्या सरपंच तसेच सत्ताधारी गटातील सदस्यांनी निवेदनाद्वारे केली. यानंतर या सर्व भ्रष्टाचाराच्या चौकशीच्यासाठी येणारे विरोधी गटाचे सदस्य हे नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांना घेराव घालण्यासाठी दाखल झाले असल्याची माहिती सत्ताधारी गटातील काही न कळल्यानंतर पंचायत समितीतून हा सत्ताधारी गटातील जमाव थेट नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात विरोधकांना जाब विचारण्यासाठी धडकला. यावेळी नंदुरबार शहर पोलीस ठाण्याच्या आवारात दोन्ही गट समोरासमोर आल्याने काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणत एका गटाला बाहेर काढले तर दुसऱ्याने ठाण मांडत आपली तक्रार केली. या सर्व नाट्यमय घडामोडीनंतर नंदुरबार शहरातील मध्यवर्ती भाग असलेल्या पंचायत समिती आणि शहर पोलीस स्टेशन आवारात अभूतपूर्व गोंधळ पहावयास मिळाला. तर गटविकास अधिकाऱ्यांना घेराव करण्यासाठी आलेल्या विरोधी गटातील सदस्यांसह जमावाची नंदुरबार उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार पंचायत समितीचे गटविकास अधिकारी जयवंत उगले तसेच नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमितकुमार मनेळ तसेच उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक संजोग बच्छाव यांच्या उपस्थितीत या सर्व घटनेबाबत व विरोधी गटाचे म्हणणे ऐकून घेण्यासाठी गटविकास अधिकारी यांनी हकीकत जाणून घेत या प्रकारानंतर संबंधित तक्रारीची चौकशी करण्याचे आश्वासन गटविकास अधिकारी यांनी दिले. यावेळी गुजरभवाली ग्रामपंचायतच्या लोकनियुक्त सरपंच रीना गोविंद नाईक तसेच विरोधी गटातील आदिवासी टायगर सेनेचे राष्ट्रीय प्रवक्ता अजय गावित तसेच गुजर भवाली येथील उपसरपंच प्रकाश गावित, सदस्य गोविंद नाईक व प्रशासनातर्फे नंदुरबार पंचायत समितीचे गटविकास अधिकारी जयवंत ओगले यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
माये रीना गोविंद नाईक है, गुजर भवाली सरपंच. आणि अजय गावित आयो आमू जे है काय उभी रहते है तक्रारस के है आणि आमू काम काम विकास कहते हैं ती हम भी अडथळो दे है आणि मीटिंग में आवतो ना केहंडा मुन्ना आवतो मयम ने मिरियम ने आमा गाम रेतो ना तो आणि ही आडपायो दा आवे है आणि वारंवार म्हणजे की जे किस के तो लागी ना गुदी आमा गरम.
सेवक भी लेडीज है आणि मैं भी लेडीज है, काय वेता काय विजय त्या पूजे केस किए हैं, मैं दाखल की हूँ हम कैसे आणि गाव कार्यान भी पूछी लिया कामू काम कहते हैं कि ना कहते तो महान पानी भी नहीं मिलता ना तभी हम जुनी पाइपलाइन है आखता था जुनी पाइपलाइन हमने हम नवी पाइपलाइन जोड़ी है तभी गाय देता है एक ही आखी देखा होता है का जुनी पाइपलाइन कहा जोड़ी है की आखता है। आता हम का एका दिवम पूरा भी जाए का काय नाही वेणार यमाई आणि गरम सेवक वारंवार आणि दररोज जावे गरम सेवक केडो आखे आवतो ना केडा फाफरू पाय आवती नाही की।
सर, मी गुजर भवालीचे उपसरपंच गावित प्रकाश लक्ष्मण गावित, राहणार गुजर भवाली. सर, मी उपसरपंच असताना, उपसरपंच आज पण आहे, अजय करमसिंग गावित यांनी माझ्या विरुद्ध पण तक्रार केली आहे की ऑफिसमध्ये लोक येतात त्यांना मारझोड करतो असं खोटी फिर्याद अं, रेणाबाई गोविंदचे पती गोविंद राजेंद्र नाईक व प्रकाश लक्ष्मण गावित हे सतत लोकांना त्रास देतात असं बेकायदेशीर आरोप केले आहे. सर, तसं काही सत्य नाही. लोक आले पंचायत समितीमध्ये, त्यांना प्रत्यक्ष विचारा. असं खोटं आरोप करणाऱ्या व्यक्तीला कठोर कारवाई व्हावी, शिक्षा व्हावी यासाठी माझे प्रयत्न आहे. आणि तसं करून मॅडम, ग्रामसेवक मॅडमांना, लेडीज आहे ते रस्त्यातून अप डाऊन करते, कधी काही झालं याची संपूर्ण जबाबदारी तो व्यक्ती राहील, याची खबरदारी त्यांनी घ्यावी.
माझे नाव गोविंद राजेंद्र नाईक. मी गुजर भवालीचे सरपंच म्हणून माझी बाई आहे, कार्यरत बाई आहे. पण हा अजय गावित तीन वर्षापूर्वी म्हणजे जेव्हापासून आम्ही फॉर्म भरलं इलेक्शनला तेव्हापासून माझ्या मागे तुझे तिसरं अपत्य आहे, तिसरं अपत्य आहे. जेव्हा मी कामाला सुरुवात करतो तेव्हा काय सांगतोय आम्हाला ना विचारतो, डायरेक्ट तो कामे करायला सुरुवात करतो आणि ग्रामसेवकाला घडी घडी दबाव देतोय वारंवार. ती बिचारी लेडीज आहे म्हणून ती कामाला येत नाही किंवा तो वारंवार ते तक्रारी देतो. आणि पहिल्या वेळेस अं, मुख्यमंत्र्याला पण यांनी अर्ज दिलेलं होतं, पण अं, जे ग्रामसेवक आहे ते एकदम प्रामाणिकपणे काम करते. या लोकांना विचारून घ्यायला लागलेस तर हे जे गाव गावकरी आलेले आहे फक्त आणि फक्त कामासाठी आलेले काम अडथळा देतो म्हणून हे लोक पाण्यासाठी आम्ही जर अं, एक अं, पाडा म्हणून आहे तिथं जे ग्रामपंचायतची जागा आहे येते हा पाटलीपाडा तिथपर्यंत आम्ही पाईपलाईन वगैरे केलेली आहे. पण ती पाईपलाईन ग्रामपंचायतचे न असता पण लोक आहे तिथं पाणी आपल्याला पुरवावं लागेल साहेब. मी तिथपर्यंत पाणी पोहोचवलं, त्या विरोधात त्यांनी तक्रार वगैरे केलेली आहे की आम्हाला ना विचारता ना तुम्ही ग्रामसभा घेताय ना मासिक सभा घेताय. म्हणजे ग्रामसभा किंवा मासिक सभा हे तर अनिवार्य आहे, ते घ्यावं लागणार आहे साहेब, ते सुटणार तर नाही. तो येत नाही, सात सात सहा सहा महिने होत चालले त्यांची मासिक सभाला पण हजेरी नाही काय नाही.
पाच.
आज दिनांक अकरा तीन दोन हजार तेवीस रोजी पंचवीस रोजी आम्ही पंचायत समिती कार्यालयाला आदिवासी टायगर सेना I T S सह ग्रामपंचायत गुजर भवाली याच्या माध्यमातून गुजर भवाली ग्रामपंचायतीचे जे सचिव आहेत शोभा पाटील यांच्या विरोधात जन आक्रोश मोर्चासह आम्ही पंचायत समितीला घेरण्याचा हा लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करण्याचा प्रकार केलेला होता. त्या ठिकाणी गेल्या दोन ते अडीच वर्षापासून म्हणजे एकवीस एप्रिल दोन हजार तेवीस पासून तर अद्यापपर्यंत जो काही हजारो लाखो रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे त्याच्या मागण्या वेळोवेळी आम्ही निवेदनाद्वारे दिलेल्या आहेत आणि त्याचे अ, पत्र देखील आम्ही त्यांच्याकडनं मागितलेले आहे, माहिती देखील आम्ही मागव मागवलेले आहेत, परंतु आम्हाला त्या माहिती दिल्या जात नाही आणि अ, अ, वेगळंच उत्तर दिलं जातं. त्यामुळे आम्ही इथं जन आंदोलन केलेलं होतं. परंतु काही असे दारू पिऊन हुल्लरबाजी करून जे काय असे अ, द- गुंडगर्दी करणारे प्रवृत्तीचे जे लोक आहेत त्यांच्या माध्यमातून आमच्यावर अटॅक करण्याचा हा प्रकार इथं उद्भवून आलेला आहे. परंतु आम्ही आज शहर पोलीस स्टेशन नंदुरबार या ठिकाणी त्यांच्या कार्यालयासमोर आहोत आणि आम्ही आता पंचायत समितीचे गट विकास अधिकारी साहेब आहेत त्यांच्याकडे आम्ही न्याय मागण्यासाठी जाणार आहोत. ज्या भ्रष्टाचाराचा आरोप आम्ही लावलेला आहे तर त्या आरोपासंदर्भात आम्हाला न्याय पाहिजे, अन्यथा आम्ही अजून यापेक्षा तीव्र आंदोलन करणार. जोहार, जय आदिवासी.
गुजर भवाली ग्रामपंचायतीच्या कारभारासंबंधी अ, पंचायत समितीला तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. त्या तक्रारीच्या अनुषंगाने पहिल्यांदा सरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि त्यांचं शिष्टमंडळ गटविकास अधिकारी म्हणजे प्रशासक म्हणजे मला भेटून गेलेले आहेत. त्यांची सर्व बाजू आपण ऐकून घेतलेली आहे. त्यानंतर तक्रारदार आणि तक्रारदारांच्या सोबतचं शिष्टमंडळ यांना आपण पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये भेटलेलो आहोत. त्यांचे सर्व म्हणणं ऐकून घेतलेलं आहे. त्यांनी केलेल्या विविध तक्रारींच्या अनुषंगाने अ, चौकशीसाठी आपण चौकशी समिती गठीत करत आहोत आणि पाच एप्रिलपर्यंत चौकशी समितीचा अहवाल येईल आणि तो अहवालाची एक प्रत तक्रारदारांना, एक प्रत सरपंच, ग्रामसेवक यांना दिली जाईल आणि तक्रारी चौकशीच्या अन- अहवालामध्ये, चौकशी समितीच्या अहवालामध्ये जे दोषी आढळतील त्यांच्यावर प्रशासकीय कार्यवाही नियमानुसार प्रस्तावित करा. विविध अ, एक स्पेसिफिक तक्रार नाही आहे, विविध प्रकारच्या तक्रारी केलेल्या आहेत. जसं ग्राम रोजगार सेवकाची नियुक्ती संबंधी घेतलेली ग्रामसभा किंवा त्या गावामध्ये काही काही कामं झालेली आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या माध्यमातून झालेली कामं आहेत, त्या कामाच्या अनुषंगाने तक्रार आहे. त्यामुळं आपण किमान याच्यामध्ये अ, बांधकाम विभाग, ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, विस्तार अधिकारी या सगळ्यांची एक एकत्रित कमिटी बनवून आपण चौकशी करून चौकशीच्या जे चौकशीमध्ये तथ्य आढळेल त्या तथ्याच्या आधारे आपल्याला पुढे कारवाई करण्यात येईल.